पेशंटचे आरोपी आहेत त्यांना सोडून द्या, त्यांना फिट द्या, त्यांचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलून द्या, झालं. मग जनतेने असंच रडायचं आमच्यासारखं. आमच्यावर ही वेळ आली, जनतेवर काय याच्यापेक्षा बदतर वेळ येणार आहे अजून?
नाही, ती स्ट्रॉंग मुलगी होती.
मला डाऊट या गोष्टीवरून वाटत आहे की हॉटेलमधून हॉस्पिटलमध्ये नेईपर्यंत कोणत्याही नातेवाईकांची परमिशन नाही घेतली तर हातावरचं तिनंच लिहिलं ही कशावरून? एक तर त्याच्यावर खाडाखोडी आहे, त्याच्यावरची हँडरायटिंग तिची ओळखायला येत नाही. हे आज क्वेरीचा मुद्दा आहे माझ्यासाठी, कारण मी काल रात्रभर बघितले ते हँडरायटिंग ओळखायला येत नाही. 10-10 जागेवर खाडाखोड आहे तिच्या. ह्या लेटरमध्ये एकही खाडाखोड नाही, तिथं कसं काय खाडाखोडी झालेली त्यांना? आणि जर तिनं पूर्ण प्लॅनने करून म्हणत आहे ना सगळं, मग खाडाखोडी कशाला केलं तिने? चिठ्ठी लिहिलीच असेल. सुसाईड नोट गायब करायला काय लागते? जर नातेवाईकच तिथं पोहोचले नाहीत तर नाही म्हणायला काय लागते? कोण बघणार आहे तिथं दिली की नाही म्हणून चिठ्ठी? डाऊट आहे मला या 2-3 गोष्टी.
कदाचित चिठ्ठीमध्ये दुसऱ्या पोलिसांचे नावे असतील, यांना फसवण्यासाठी हातावर हे पण लिहिलं असू शकतं.
दुसऱ्या पोलिसांची नावे असेल. त्यांचे असू शकतात, अजून कोणाचे असू शकतात. फक्त त्याच दोघांचे टाकून वेगळं केलं. आणि माझी बहीण एवढी स्ट्रॉंग आणि एवढी स्वाभिमानी हे असं मला वाटत नाही. या गोष्टी इतक्याच दोघांपुरत्या मर्यादित आहेत, त्याच्यामध्ये भरपूर जण इन्व्हॉल्व आहेत. फक्त ते म्हटलं नाही मी, मोठे मासे वाचवण्यासाठी छोट्या माशांना लावलेलं आहे हे कामाला. सुसाईड नोट तिने लिहिलेलीच असणार 100%. सुसाईड नोट गायब करण्यात आलेली आहे.
ती काही इतकी साधी भोळी लहान
लहान मुलगी नाही, वेल एज्युकेटेड मुलगी आहे आणि आता पीजीला जाणार होती, जॉब करत करत अभ्यास करत होती, नाही देखवलं कोणाला.
एज्युकेटेड आणि स्ट्रॉंग आहे. खरं आहे. आणि जी जी 80-80 90-90 पोस्टमार्टम करणारी मुलगी म्हणजे काय नाही, होतच नाही.
तर तुम्ही सर विचारा, महाराष्ट्रामध्ये 90-90 पोस्टमॉर्टम कोण करते?
महाराष्ट्रात प्लेन MBBS वर कोणीच असा जो एवढे पोस्टमॉर्टम करत असेल सर.
प्लेन एमबीबीएस ला कोण दबाव आणते करण्यासाठी आणि रिपोर्ट बदलण्यासाठी कोण दबाव आणते एवढा?
तिच्या रूम मध्ये
2-2 हजार MLC करणारी एवढी हुशार होती म्हणूनच MSC ला म्हणले असतील ना कर म्हणून. एवढी हुशार होती म्हणूनच तिला करायला लावले असतील ना तेवढे तेवढे. कोण करते विचारा बरं सर तुम्ही.
ओसी तिनं तिच्या स्वतःकडे रूममध्ये एवढ्या गट्टा आहे ओसीचा.
रिपोर्ट बदलला तर आपल्याकडे ओसी
तिच्या रूममध्ये ओसीचे पुरावे जेवढे सगळ्या ओसी आहेत तिच्या रूममध्ये.
आतापर्यंत जेवढे पोस्टमॉर्टम केले सगळ्या ओसी आहेत तिच्याकडे.
रूमचा पंचनामा केला तेव्हा ते जप्त केल्या.
रूमचा पंचनामा केला तेव्हा ते घेतलेत ते पूर्ण ते पोस्टमार्टमचे रिपोर्ट तिच्याकडे एवढं मोठं गट्टा आहे.
नाही, पण माझ्याशी फोनवर बोलताना सांगायची ना, फोन केला की कुठे, अगं पोस्टमॉर्टम आले थोड्या वेळाने बोलते. अरे तुझ्याकडे एवढं कसं काय, तुझ्या ड्युटीला कसं काय पोस्टमॉर्टम येतं?
जेव्हाही आमचं झालं बोलणं तेव्हा तेच होतं की पोस्टमॉर्टम वगैरे आलंय किंवा 376 ची केस आली.
ड्युटी कंटिन्यू.
ते फोन लावला मग चिडायची, मग ते आम्ही दात फोन लावला.
आणि पोस्टमार्टमची ड्युटी देणं हे सुद्धा तिला टॉर्चर करणंच आहे.
मग पोस्टमॉर्टम म्हणजे पोलीस केस आली, पोलिसांशी कॉन्टॅक्ट आला, आरोपींशी कॉन्टॅक्ट आला, सगळं आलं असतं त्यामध्ये सर.
आणि मानसिकदृष्ट्या सुद्धा टॉर्चर आहे ना ते.
मानसिकदृष्ट्या सुद्धा टॉर्चर आहे.
हा,
नाही, माझं काय म्हणणं आहे, एक काम करा तुम्ही.
प्रत्येक वेळेला बॉडी तिनंच कापायची, प्रत्येक वेळेला बॉडी तिनंच कापायची.
SDH फलटणमध्ये किती डॉक्टर अवेलेबल आहेत, त्याच्यामधल्या किती डॉक्टरनी किती पोस्टमॉर्टम केले, हिने किती पोस्टमॉर्टम केले, बाकीच्यांनी MLC किती केल्या, हिने MLC किती केल्या. जर त्यामध्ये ग्रॉस डिफरन्स आहे तर हिलाच काय एवढे MLC postmortem करावे लागले? तर ते clear करून घ्या.
MS
MS काही घडलं नाही अशी प्रतिक्रिया देतोय. जणू
काही जणू काही घडलं नाही, नॉर्मल. आम्ही तिथं गेलो 2 तास तर घरी येऊन आला नाही.
अशी टीव्हीला पण तो वाईट देतोय, काही घडलंच नाही
त्यांच्यासाठी क्षुल्लक गोष्ट आहे असं तो.
त्यांच्या घरच्यांचं घ्या जरा, घरच्यांचं सगळे बोलतायत ते घ्या ते. हा, कारण हे सगळे जण तिचे भाऊ बहिणी आहेत, वडील आहेत, चुलते आहेत, गावकरी आहेत. ही कोटरबंची सगळी आपले कोटरबंची मंडळी आहे.
आम्हाला न्याय पाहिजे आणि आम्ही हे एक्सपेक्टेशन तुमच्याकडून करत आहेत सध्या, कारण कालपासून तुम्ही थोडंसं व्हायरल केल्यामुळे, प्रकरण उचलल्यामुळे आम्हाला एक आशा निर्माण झाली आहे की यांच्याकडून आम्हाला न्याय मिळू शकतो म्हणून.
नाही, आम्ही तर करणार आहे. नाही, मी तर कुठल्याही प्रकरणामध्ये
बाकी सर्व जे विचारपूस करतायत त्याच्यावरून तर आम्हाला चांगलं वाटत आहे. कमीत कमी आहे भावना की कमीत कमी ह्यांच्यावर दुःखाचा डोंगर पसरला, विचारावं हे काय सफर करत आहेत म्हणून. आणि कालपासून ते प्रकरण उचलून धरल्यामुळे थोडीशी अपेक्षा आहे, जाणीव झाली लोकांना की आहे बाबा न्याय मिळेल यांना म्हणून.
नाही, ते काल आल्याबरोबर मी त्याच्यात व्हायरल करून टाकलंय.
सर, आमचं अजून असं एक म्हणणं आहे की फक्त सुसाईड नोटवर फोकस करून एकाच दिशेला जी केस जाते
आम्हाला न्याय पाहिजे सर. लवकरात लवकर न्याय पाहिजे.
हा, ते चुकीचं आहे.
तशी न करता सखोल चौकशी करून पूर्णपणे जेही गुन्हेगार आहेत सगळे पकडले जावेत आणि त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी.
कारण हॉटेलमधून तिथं नेऊपर्यंत लिहिलं नसेल हे कशावरून, त्याच्यात अजून नाव असू शकतात. सुसाईड नोट गायब केलेली असू शकते, ज्याच्यात अजून नावं असू शकतात. कोणाची कोणाची नाव आहेत ते कसं कळेल आपल्याला?
त्यांनी मेन प्रश्न आहे की त्यांनी सोडलं कसं काय?
तिने जो आधी चौकशीचा खुलासा दिलाय तो
घरच्यांना न विचारता
फॅमिलीला
पूर्णपणे कन्सिडर केला जावा परत एकदा.
सोडलं कसं काय? त्यांनी हॉस्पिटलमध्ये कसं काय नेलं त्यांना?
विचारात घेता किंवा न परमिशन घेता सोडलं कसं काय?
नाही, त्यांनी खरं तर तिनं फॅमिली
सकाळी 6 वाजल्यापासून ती संध्याकाळी 4 वाजेपर्यंत त्यांना व्यापार फाडायला लागतोय.
नाही, पण साहेब त्याच्यामध्ये असं आहे की फॅमिलीला इन्फॉर्म करायला पाहिजे होतं की आम्ही सोडावा का, हे ते
नाही केलं ते, नाही केलं ते.
तसं काहीच आम्हाला फक्त कॉल येत होता आणि ते असं म्हणत
काढावा का. तिची डेथ झाली होती
ऍटलिस्ट कॉल करून
होते की तुम्ही
तर
तर विचारू शकत
कुठपर्यंत पोहोचला,
कॉल करून.
होते.
हा
याच्या
सर,
आम्ही येस नो म्हटल्यावर
व्यतिरिक्त काहीच बोलत
त्यांनी फक्त आम्हाला एवढंच
त्यांनी कसं काय करू
नव्हते आम्हाला.
सांगितलं की तिने
शकत होते पुढचा?
जर फॅमिलीला
आमचे लोकेशन
सुसाईड वगैरे केलं आहे.
सांगितलं असतं की ती जो तुम्ही जर सोडलं तर आम्ही पोस्ट आपलं बॉडी ताब्यात घेणार नाही असं फॅमिली म्हटलं असतं तर त्यांची हिंमत नव्हती, त्यामुळे त्यांनी
पाहत होते ते कुठपर्यंत आले कुठपर्यंत नाही, फक्त आमचे लोकेशन पाहत होते.
अगोदरच घेतली त्यांनी.
घेतली का नाही ते बी आपल्याला माहित नाही ना.
ते बी माहित नाही कुठं नेली आणि काय केली,
कुठून आणली आणि कुठून
हा,
कुठं होती ते बी माहित
नेली काय
मला त्याच गोष्टीवरून
नाही ना आपल्याला.
ते विचार.
डाऊट आहे.
हॉस्पिटलमध्ये भेटली ती.
हॉटेलमधून नेल्यानंतर आम्ही 3 वाजता पोहोचले समजा आमचे नातेवाईक, तोपर्यंत बॉडी हॉस्पिटलमध्ये होती.
आता
तर आम्ही हे कसं म्हणजे समजू की त्यांनी दुसरीकडून कुठून आणली नाही म्हणून?
दुसरं मी वाचलं की तिचे 150 कॉल होते असं सुद्धा रचले चाललंय.
ते घरमालकाचाच मुलगा आहे, ते काय ते सगळी कॉल डिटेल आता तिचं सीडीआर येईल ना तेव्हा कळूनच जाईल आम्हाला काय आहे ते, कारण तिने ते क्लिअरली सांगितलं नाही आम्हाला.
हा, ते नाही टीव्ही वाले आपलं एका प्रिंट मीडियानं नाही, प्रिंट मीडियानं एक लिहिलंय काहीतरी त्याच्यावर की
हो, लेख आहे.
ते 10-5 रुपये देऊन इकडे तिकडे केलं असेल ना काहीतरी, असं थोडंच आहे मीडिया.
150 कॉल आलेत म्हणून. हा, तिनं 150 कॉल केले.
नाही, सगळ्या गोष्टींची हे 5 पेजेसचं लेटर मी वारंवार सांगत आहे तुम्हाला.
तिथल्या राजकारणी लोकांनी.
या 5 पेजेसच्या लेटरमध्ये तिनं 7व्या वरून 7व्या नंबरला इथं लिहिलंय की मला मानसिक त्रास झाला तर मी यापुढे पोलीस प्रशासनाला जबाबदार धरेल आणि काहीतरी बरं वाईट करून घेईल.
धरेल.
म्हणजे जेव्हा ही ऑलरेडी लिहून देते आणि हे चौकशी समितीला फरक नाही पडत आहे, पोलीस प्रशासनाला फरक नाही पडत आहे, मग ती काय करेल शेवटी जाऊन? तेच करेल ना जे तिने ऑलरेडी सांगितले, बाबा मला हे त्रास असह्य झाला तर मी हे करणार आहे, तरी तुम्ही गांभीर्याने नाही घेत तर ती तेच करणार आहे ना.
खरं आहे, खरं आहे.
काय करणार आहे ती?
दोन खासदाराचे दोन ते PI होते कोणतरी, ते पण
ते पण मेन्शन आहे यामध्ये, फोन घेऊन आले म्हणून.
सुसाईड नोट मध्ये असेलच, परंतु ती फेकून म्हणजे साईडला काढून.
मला डाऊट आहे की तिने एवढं जर तिने लेटर गिटर दिलेले
असं असू शकतं की
नाही नाही,
तर
सुसाईड नोट जी
ती
तिने सुसाईड नोट दिलेलीच असणार आहे.
ओरिजिनल आहे
तुम्ही म्हणताय ती एक गोष्ट खरी आहे की ती सुसाईड करण्या इतकी कमकुवत
कमजोर नव्हती सर ती,
कमजोर नव्हती.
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 आणि तिला भाग जरी पाडला असेल,
100% तिला भाग याच्यासाठी पाडला असेल की ती ती अति झालं म्हणून ती
हो
हा, असे झाले.
झालं, अति झालं.
हा,
आणि घरी सांगता येणार आणि स्वाभिमानी होते.
सर, कारण आमचं याआधी पण बोलणं झालं होतं
नाही ते बाकीचं जाऊ द्या, ती वंजारीची पोरगी इतकी लेचीपेची नाही.
स्वाभिमानी असल्यामुळे घरी
सर, आमचं याआधी असं बोलणं झालं होतं की
हे बाप इतका लेचापेचा आहे का? बाप भाऊ सगळे लेचेपेच, तुम्ही चुलते लेचेपेचे आहेत का?
नाही.
आम्ही सर, आमचं असं म्हणणं होतं की तू तिथून सोडू शकतेस.
ती तिच्यात खानदानाचं रक्त आहे ना तिच्यात ते.
अहो पण सर, तिची कॉन्ट्रॅक्च्युअल जॉब होती, ती स्वाभिमानी होती.
हा,
ती जर तसं काय असतं ना स्वतः सोडून आली असती जॉब, जर काही असतं तर.
तिचं असं म्हणणं होतं की मी चुकीची नाही तर मी नोकरी का सोडू, असं
मी चुकीची नाहीये, मी
हा बरोबर
होतं.
स्वाभिमानी आहे, मी का सोडू जॉब?
मग ती एवढी सुसाईड वगैरे करेल असं नाही आम्हाला वाटत की डायरेक्टली.
म्हणून तिने कारवाई करत राहिली ना. ती चुकीची असती तर ती सोडून आली असती ना.
नाही. एक तर सुसाईड केलं नाही आणि केलं असेल तर तिच्या डोक्यावरून गेला असेल.
अटेम्प्ट टू मर्डर आहे हा, अटेम्प्ट टू मर्डर आहे.
आणि नोट वगैरे पण
हा
सुसाईड करायला भाग पाडले तिला, तिने सुसाईड नाही केलं.
चेंज केली असू शकते.
हा नाही ते ते सांगतोय, ते सांगतोय, ते सांगतोय की ती लेवलच्या बाहेरच तिला टॉर्चर
तिला त्या लेवलचं टॉर्चर केलं गेलं की तिने जीवन संपवलंय.
तिला असं झालं की आता जीव संपवणं हा एकच ऑप्शन राहिला, त्यावेळेस तिने तो डिसिजन घेतला, तोपर्यंत नाही.
केलं. एकच ऑप्शन ठेवला, एकच ऑप्शन ठेवला त्यांनी, एकच ऑप्शन ठेवला, तिचा जीव गेला पाहिजे आणि तिचा जीव गेल्यानंतर हे सगळे पुरावे नष्ट होतील.
तोच एकच ऑप्शन ठेवला त्यांनी, नष्ट होतील, कारण सुसाईड नोट वर डाऊट आहे आमचाही.
यांनी केलेला जो अन्याय अत्याचार आहे जे काय आहे वाटेवर
हो
तिथले DYSP त्या माहितीच्या अधिकाराची सुद्धा दखल घेत नाही साहेब.
हो, तिची प्रत आहे की माझी जी चौकशी झाली होती त्याची कुठपर्यंत प्रोग्रेस आली, त्यावरही काहीच नाही, 40
तिची प्रत आहे, तिची दखल घ्यायला पाहिजे होती ना त्यांना. ही काळजी म्हणजे ही परिस्थिती आलीच नसती तिच्यावर पाळी.
तिने ऑलरेडी लेटर दिल्यानंतर 40 दिवसांनी
दिवस उलटून गेले तरी पण.
माहितीच्या अधिकाराखाली सुद्धा तिथल्या DYSP ने तिची चौकशी नाही केली.
RTI टाकत आहे ती, तरीही त्यांनी दखल घेत नाहीयेत. या लेटरवर दखल नाही घेतली तर कमीत कमी RTIचा तर रिप्लाय द्यायचा.
हा,
खरं.
समज दिली म्हणून एवढं एक दोन पेजेस तर दोन वाक्य तरी टाकून द्यायचे ऍटलीस्ट, समज दिली आहे बाबा मी त्यांना इथून पुढे तुम्हाला
RTIच्या नियमानुसार त्यांनी करायला पाहिजे होतं. ते RTIचं त्यांना कुठं कचऱ्यात टाकलं ते मिळालंच नाही.
आणि सर आमचं हे म्हणणं आहे की जर ऍडिशनल SP हे ऑलरेडी माहित होतं की मुंडे वर्सेस ग्रामीण पोलीस स्टेशन हे चालतंय, जे
त्रास नाही होणार म्हणून.
ते बोलल्या तसं आम्हाला बोलताना सांगितलं त्यांनी पण.
स्वतः काल बोलले आम्हाला त्या मॅम की मुंडे वर्सेस ग्रामीण पोलीस स्टेशन इथे सगळ्यांना माहित होतं, मग त्यांना सगळ्यांना जरी माहित होतं तर त्यांनी आधी का नाही केलं?
बेटा तुझं नाव काय?
प्रमोद मुंडे.
हे सुद्धा बनाव आहे, हे वर्सेस हे
हो
हे चुकीचं आहे.
करून हे सुद्धा बनाव आहे. हे असं नाही, आपण त्याच्यात अडकायचं नाही.
हो, नाही नाही, त्यांनी असं सांगितलं, तेच बोलते, मग त्यांनी का नाही केलं हे?
हा तेच कारणीभूत आहेत त्याला.
हो तेच.
मुंडे वर्सेस पोलीस स्टेशन किंवा मेडिकल डिपार्टमेंट जाणं हे त्याचं कारण काय?
हा
त्याचं एकच कारण असतं की स्वाभिमानी लेकरांना, स्वाभिमानी माणसांना सगळे मिळून कुत्रे मांजरं वाघाला अडकवण्याचा प्रयत्न करतात, घेरण्याचा प्रयत्न करतात.
बरोबर
ती एक वाघ होती आणि एक लांडगे कोले कुत्रे होते, तिला घेरण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये ती वाघ अडकली, ती
तिचा बळी.
बरोबर.
त्या अडकली त्याच्यामध्ये. काय करणार त्याला? एकटी काय करणार? तिच्याजवळ भाऊ नाही ना, बाप नाही ना, बहीण नाही ना, चुलता नाही ना, मालता नाही ना, कोणीच नाही.
आणि तिला तेच वाटलं हो सर की घरापासून आपण एवढ्या दूर आहेत, आई वडील
साहेब, त्या DYSP ची सुद्धा चौकशी झाली पाहिजे त्याच्यात.
100%.
शेतकरी आहेत, कशाला त्यांना त्रास द्यायचा, म्हणून ती सफर करत राहिली.
हो.
त्यांनी एवढा त्रास दिला तरी तिला वाटलं की मी निघेल या गोष्टीतून बाहेर एकटी, कशाला कोणाला त्रास देऊ. माझ्याशी बोलणं झालं तेव्हा फक्त तेवढं सांगितलं होतं की पोस्टमॉर्टमसाठी वारंवार दबाव येत आहे, मेडिकल अनफिट असतील तरी फिट लिहून द्या म्हणून दबाव येत आहे. मग मी काय केलं म्हटल्यानंतर तिला म्हणली होती की मी असे असे लेटर दिले त्याच्यावर रिप्लाय येईल म्हणून. तिला काय माहिती की दखलच घेतली जाणार नाही म्हणून.
आम्ही SIT ची मागणी केलेली आहे.
SITच पाहिजे आम्हाला.
आमदारांना सुद्धा मी ते आमदार साहेबांना सुद्धा SITचं त्यांना मी म्हणालो, एवढंच नाही धनंजय मुंडे साहेबांना सुद्धा रात्री बोललो की तुम्ही SIT करा, एक तर तुम्ही आज भेट द्या किंवा ते म्हणले मी मुंबईला आहे, तर म्हणलं तुम्ही मुख्यमंत्र्यांना आज आले ना, मुख्यमंत्र्याला भेट ना, ते येणार आहे, मुख्यमंत्र्याला भेटून ते आज पत्र देणार आहेत SITचं.
नाही, रात्री आलेत ते.
SITचं पत्र ते सुद्धा देणार आहेत.
एवढ्या गुणवंत डॉक्टर हजारो पेशंटचं नुकसान आहे.
नाही, आपल्याला काय याच्यामध्ये हा काय आपल्या एका जातीचा धर्माचा विषय नाही. आपल्या लेकराच्या जीवना मरणाचा प्रश्न आहे. तिचं जीवन संपवलंय, त्याचा आपल्याला हे मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे.
न्याय मिळाला पाहिजे. आरोपींना जे असतील त्यांना फाशीच मिळाली पाहिजे, त्याशिवाय नाही.
हा, जे कोणी हरामखोर असतील त्यांना फाशी झाली पाहिजे आणि जे कोणी इन्व्हॉल्व असतील त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे.
हो. हो, फक्त त्याच्यावरच डिपेंड नाही राहून पूर्ण चौकशी झाली पाहिजे. जे आरोपी आहेत सगळे समोर आले पाहिजे.
येस येस. मुंडे साहेब येणार आहेत का?
हो, फोन आला होता त्यांचा, आज दुपारी येतो म्हटले होते.
आला होता ना? हो, निघायचे का तुम्हाला? इथंच करा बाई. कुठं? नाही, हे आहेत ना घरचे.